नमस्कार सर्वांचे सोनेरी स्पर्श या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये दसऱ्यावरती निबंध पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दसरा अश्विन शुक्ल दशमीला साजरा केला जाणारा दसरा हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. या सणाला विजयादशमी असे देखील म्हणतात. हा सण अत्यंत आनंदाने व उत्साहात संपूर्ण देशभरात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. दसरा वर्षाच्या तीन सर्वात शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. इतर दोन मुहूर्त चैत्र शुक्लची आणि कार्तिक शुक्लची प्रतिपदा. दसऱ्याच्या या सणाला सांस्कृतिक पैलू देखील आहे. व्यक्ती आणि समाजाच्या रक्तात शौर्य प्रकट व्हावं म्हणून हा दसऱ्याचा सण साजरा केला जातो. हा सण शौर्याचा उपासक आहे. हा सण म्हणजे भारतीय संस्कृतीची शौर्याची पूजा आहे. दसरा या सणाच्या दिवशी आयुध किंवा शस्त्रांची पूजा केली जाते. तसेच पाटीवर सरस्वती काढून सरस्वती मातेची देखील पूजा केली जाते. सर्वजण आपापल्या कामाची साधने पूजेत ठेवतात व साधनांची पूजा करतात. कोणत्याही कार्याची सुरुवात करायची असेल तर चांगला शुभ मुहूर्त शोधला जातो. परंतु दसऱ्याच्या दिवशी शुभ मुहूर्त असल्यामुळे सर्वजण व खास करून व्यापारी लोक आपले नवीन कार्य या दिवशीपासून सुरू करतात. कारण या दिवशी कामाची सुरुवात केल्याने व्यवसायामध्ये भरभराट होते. या सणामागचे कारण रावणाने माता सीतेला पळवून लंकेत नेले. भगवान राम हे युद्धाची देवी आई दुर्गेचे भक्त होते. त्यांनी युद्धाच्या काळात पहिल्या 9 दिवसापर्यंत आई दुर्गेची पूजा केली आणि 10व्या दिवशी दुष्ट रावणाचा संहार केला. म्हणून विजयादशमी एक महत्त्वाचा दिवस आहे. रामाच्या विजयाचे प्रतीक म्हणून या सणाला विजयादशमी हे नाव मिळाले. या काळात बऱ्याच ठिकाणी रामलीला देखील आयोजित करतात. रावणाचा मोठा पुतळा बनवून त्याला पेटवतात.
दसरा किंवा विजयादशमी भगवान रामाच्या विजयाच्या रूपात साजरी करतात किंवा दुर्गापूजेच्या रूपात साजरा करतात. रामलीलामध्ये जागोजागी रावण वध करतात. शक्तीच्या उपासनेचा हा सण शारदीय नवरात्रापासून ते नवमीपर्यंत 9 तारखा, 9 नक्षत्र, 9 शक्तींच्या भक्तीसह सनातन काळापासून साजरा केला जात आहे. या निमित्ताने लोक नवरात्राच्या 9 दिवस जगदंबेची वेगवेगळ्या रूपांची उपासना करून सामर्थ्यवान राहण्याची इच्छा करतात. भारतीय संस्कृती नेहमीच शौर्य आणि वीरताची समर्थक आहे. दसऱ्याचा सण देखील शक्तीच्या प्रतीक म्हणून साजरा केला जाणारा हा सण आहे. दसऱ्याचा सण मोठ्या जल्लोषात साजरा करण्यासाठी जागोजागी मोठ्या जत्राही भरतात. याचा आनंद लुटण्यासाठी लोक आपल्या मित्र आणि कुटुंबासह येतात आणि मोकळ्या आकाशाखाली जत्रांचा पुरेपूर आनंद घेतात. दसऱ्याचा सण शक्तीचा प्रतीक म्हणून साजरा केला जाणारा सण आहे. हा वाईट शक्तीवर चांगल्या शक्तीचा विजय असणारा हा सण आहे. अशाच नवनवीन भाषणांसाठी व निबंधांसाठी आमचे सोनेरी स्पर्श हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.